लेकुरवाळीच काम कोणी मुलं न्यावा, बाळ माझा गय नेरून रावा खेळयाला न्यावा, बाई खेळयाला न्यावा, रावा खेळयाला न्यावा.
जरा झोपला आजीच्या मागे.
लेकुरवाळीचे कसे गदळ राजन,
ये इकडं, इकडे इकडे.
बाई गदळ राजन, कसे गदळ राजन. पाणी पिऊन गेले देवा सारखे सजन, बाई ग सजन, देवा सारखे सजन.
बाय बाय.
बस.
भांडतीन भाऊ भाऊ या राशीचे ग गहू, मया पण परयाच्या लेकी नाबुल्यान नका राहू. अगया परयाच्या लेकी नाबुल्यान नका राहू. भांडतीन भाऊ भाऊ टाके मानीवरी सूर्या, बाई टाके सूर्या मानीवरी टाके सूर्या. आपण परयाच्या लेकी आपण जावा जावा बऱ्या, अगया परयाच्या लेकी नगया जावा जावा बऱ्या.
निरू इकडे, इकडे इकडे.
भाषाची कुस्ती लावली जनान, भाषाची कवळी शिन बैठक मारली मामान. बाळा माझ्या लिंगा पान बैठक मारली मामान.
ते जनाबाईचं जेवढं कोणतं मग तुम्हाला येतं म्हणा, अं, ते अभंग कोणतं जे येतं ते म्हणा.
मनाने बरी तार केले गुरु अंगी हळद लावून,
ते बाबा आले.
जंगम केले गुरु बहिणी माझ्या मठात जाऊनी. जोरदार केले गुरु नांगी हळद लावूनी.
छान आहे.
बरीदार केले गुरु अंगी हळद लावूनी.
बरं.